आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
एक घर एक शिदोरी मुंबईकडे रवाना. गुरसाळे तालुका खटाव येथील समाज बांधवांचं सामाजिक कार्य. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनस्थळी लाखोंच्या संख्येनं उपाशी पोटी असलेल्या आंदोलनकर्त्यांसाठी खटाव तालुक्यातील गुरसाळे व अंबवडे येथून एक घर एक शिदोरी घेऊन गुरसाळे येथील समाज बांधव मुंबईकडे रवाना झाले आहेत. आत्ता नाही तर कधीच नाही या भूमिकेवर ठाम असलेल्या राज्यातील लाखो मराठा समाज बांधव मुंबईत दाखल झाले. आरपारच्या या आरक्षणाच्या लढाईत काही बांधव मृत्युमुखी पडले, तर उपस्थित बांधवांना अन्न पाणी व निवाऱ्याची गैरसोय होत असल्याचं समजताच हजारो समाज बांधव आंदोलनकर्त्यांसाठी मुंबईकडे धाव घेऊ लागले आहेत. या आंदोलन करताना अन्न व पाण्याची सोय व्हावी या उदात्त हेतून राज्यातील खेडापाड्यातून भाकर, ठेचा, शेंगदाणा चटणी, लोणचं, फरसाण, बिस्किटे व पाण्याच्या बाटल्या रातोरात मैदानावर पोहोचत आहेत. यामध्ये खटाव तालुक्यातील गुरसाळे येथील शिवचा मळा, आंब्याचा मळा, कुंभारकी, शिवलिंगनगर, वाकूचा मळा, टाकेवस्ती, चिंचेचा मळा, खंडवाडा, शेरी आदी वस्तींवरून अंबवडे गावासह सुमारे 7000 भाकरी, 150 किलो फरसाण, 300 पाणी बाटली, 2000 बिस्किट पुडे आदी खाद्यपदार्थ घेऊन गुरसाळे व अंबवडे ग्रामस्थांनी मुंबईकडे कूच केले आहे. खटाव तालुक्यातून मायणी, वडूज, गुरसाळे, शिरसवडी, आंबवडे, मोराळे, विखळे, जायगाव, औंध, पुसेसावळी, चोराडे, वडगाव आदी गावांसह इतर गावातील शेकडो मराठा समाज बांधव आंदोलनस्थळी दाखल झाले आहेत. परंतु मुंबईतील आंदोलनकर्त्यांची हाल अपेष्टा समजताच मदत कार्य म्हणून मराठा बांधवांसह मुस्लिम बांधवही मोठ्या हिरिरीनं मदतीचा ओघ मुंबईकडे रवाना करत आहेत. माणुसकीच्या लढाईत मदतीचा ओघ. खटाव तालुक्यातील गुरसाळे व अंबवडे गावासह पंचक्रोशीतील वाड्या वस्त्या व इतर समाज बांधवांनी जातपात लक्षात न घेता या माणुसकीच्या लढाईत आपलाही खारीचा वाटा असावा या हेतून अनेक समाज बांधव सहभागी झाल्याचं दिसून येत आहे. प्रतिनिधी अक्षय चंद्र जाधव.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.